नमस्कार मित्रांनो, Study Spark with Priya वर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र टी ई टीसाठी विषय बालविकास आणि अध्यापनशास्त्र यामध्ये आपण जी प्रश्नांची सिरीज सुरू केली आहे, त्यामध्ये आज पार्ट सेवन. तर आजचा आपला घटक असणार बुद्धिमत्ता, तसेच स्पियरमन, थॉर्नडाईक, थर्स्टन आणि गिलफर्ड यांचे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूचे महत्त्वाचे पॉईंट्स असेल, फक्त आपण तेच बघणार आहोत. तर मित्रांनो, लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण प्रश्न बघूयात आणि त्यानंतर मग आपण त्यांच्या ज्या उपपत्त्या आहेत त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. तर प्रश्न पहिला, बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती होय, अशी व्याख्या कोणी केली? तर उत्तर आहे स्टर्न. प्रश्न दुसरा, पूर्वा अनुभवाच्या आधारे नैसर्गिक कल सुधारण्याची क्षमता म्हणजे बुद्धी होय, अशी व्याख्या कोणी केली? तर उत्तर आहे मॅकडुगल. यानंतर प्रश्न तिसरा, डॅश बुद्धिमत्ता म्हणजे स्वतःच्या आणि इतरांच्या कृती समजून घेण्याची क्षमता होय. तर सामाजिक बुद्धिमत्ता म्हणजे स्वतःच्या आणि इतरांच्या कृती समजून घेण्याची क्षमता होय. प्रश्न चौथा, तार्किक विचार करणे, कोणत्याही गोष्टीची चिकित्सा करणे, कोणत्याही घटनेचा कार्यकारण भाव शोधणे इत्यादींचा समावेश कोणत्या बुद्धिमत्तेमध्ये होतो? तर उत्तर आहे तार्किक बुद्धिमत्ता. प्रश्न पाचवा, लेखक, कवी, वक्ता, पत्रकार, संपादक, नाटककार, वकील इत्यादींचा कोणत्या बुद्धिमत्तेवर प्राबल्य असते? तर उत्तर आहे शाब्दिक किंवा भाषिक बुद्धिमत्ता, व्हर्बल इंटेलिजन्स. प्रश्न सहावा, उपयोजित विचार म्हणजे बुद्धिमत्ता होय असे कोणी म्हटले? तर उत्तर आहे ॲडम्स. प्रश्न सातवा, बुद्धिमत्ता म्हणजे अमूर्त पातळीवर विचार करण्याची क्षमता होय असे कोणी म्हटले? तर उत्तर आहे टर्मन. त्यानंतर बुद्धिमत्ता म्हणजे निर्णय क्षमता, सामान्य ज्ञान, पुढाकार होण्याची वृत्ती, समायोजन क्षमता, योग्य निर्णय व तर्कसंगत विचार करण्याची व आकलन करण्याची क्षमता होय. तर असे कोणी म्हटले? तर उत्तर आहे अल्फ्रेड बिने. यानंतर प्रश्न नववा, बुद्धिमत्ता म्हणजे सापेक्षदृष्ट्या नव्या परिस्थितीशी यशस्वीपणे समायोजन करण्याची क्षमता होय असे कोणी म्हटले? तर उत्तर आहे विल्यम जेम्स अँड नव. मित्रांनो, यानंतर प्रश्न दहावा, डॅशच्या मते बुद्धिमत्तेस वास्तवतेच्या दृष्टीने केलेली योग्य प्रतिसाद शक्ती मानलेले आहे.
तर उत्तर आहे थॉर्नडाईक. थॉर्नडाईकच्या मते बुद्धिमत्तेस वास्तवतेच्या दृष्टीने केलेली योग्य प्रतिसाद शक्ती मानलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण दहा प्रश्नांमधून बुद्धिमत्तेच्या ज्या व्याख्या आहेत त्या बघितल्या आहेत. तर मित्रांनो, नेमकं बुद्धिमत्ता म्हणजे काय? तर परिस्थितीशी समायोजन साधणे, पूर्व अनुभवाचा उपयोग करणे, अमूर्त विचार करणे, नवीन ज्ञान संपादन करणे, गरजेनुसार परिस्थितीत बदल करणे, स्वतःच्या कृतीची चिकित्सा करणे इत्यादी कार्यांसाठी व्यक्तीमध्ये असणारी जी क्षमता असते त्यालाच बुद्धिमत्ता असे म्हणतात. तर मित्रांनो, बुद्धिमत्ता अत्यंत गुंतागुंतीची समस्या आहे. बुद्धिमत्तेसंदर्भात विविध मानसशास्त्रज्ञांनी विविध उपपत्त्या मांडल्या. तर आपण थोडक्यात बघूया. तर सर्वात पहिले आपण स्पियरमन यांची उपपत्ती बघूया. मित्रांनो, स्पियरमन यांचा द्विघटक सिद्धांत आहे, टू फॅक्टर थेरी. तर मित्रांनो, स्पियरमन हे इंग्लिश मानसशास्त्रज्ञ आहे. एकोणावीसशे चार साली बुद्धिमत्ता म्हणजे एक सामान्य क्षमता या निष्कर्षाला विरोध करण्याच्या उद्देशाने त्यांनी हा सिद्धांत मांडला. बुद्धिमत्तेचे सामान्य घटक जनरल फॅक्टर आणि विशिष्ट घटक स्पेसिफिक फॅक्टर असे दोन घटक त्यांनी सांगितले. त्यांच्या मते प्रत्येक बौद्धिक कार्यात सामान्य घटक हा कमी जास्त प्रमाणात असतोच आणि कार्याच्या स्वरूपानुसार विशिष्ट घटकही असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी स्पियरमन म्हणतात सर्वसाधारण घटक जी हा बुद्धिमत्ता निश्चित करणारा महत्त्वाचा घटक होय. या घटकाच्या मदतीने विविध कल्पनामधील संबंध शोधण्यात तसेच अनुमान काढण्यात व्यक्ती व्यक्तीत फरक दिसून येतो. प्रत्येक व्यक्तीत G, S one, S two, S three इत्यादी घटकांचे प्रमाण वेगवेगळे असते. त्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळविणाऱ्या व्यक्ती आपणास दिसून येतात. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण उदाहरण बघूया. सचिन तेंडुलकर यांना क्रिकेटच्या सर्व क्षेत्रात फलंदाजी, रणनीती, एकाग्रता, निर्णय क्षमता उत्कृष्ट ज्ञान आहे. म्हणजेच त्यांच्याकडे सामान्य घटक जी फॅक्टर मजबूत आहे, कारण ते विविध क्रिकेट परिस्थितीमध्ये हुशारीने काम करतात. त्याचबरोबर क्रिकेटसाठीचा विशिष्ट घटक म्हणजेच स्पेसिफिक फॅक्टर एस फॅक्टर सुद्धा अत्यंत मजबूत आहे, कारण ते त्यांची खास कौशल्याची दिशा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जी आणि एस दोन्ही मजबूत, पण एस फॅक्टर हा क्रिकेटमध्ये अधिक प्रखर आहे. त्यानंतर अमिताभ बच्चन यांचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर त्यांच्याकडे अभिनय, संवाद कौशल्य, अभिव्यक्ती आणि भाषेचे उत्कृष्ट ज्ञान आहे. म्हणजेच अभिनयाशी संबंधित एस फॅक्टर खूपच मजबूत आहे. तसेच विविध भूमिकांमध्ये आणि परिस्थितीमध्ये स्वतःला जुळवून घेण्याची क्षमता दर्शवते. म्हणजेच त्यांचा जी फॅक्टरसुद्धा प्रभावी आहे. तर या ठिकाणी आपण असे म्हणू शकतो की त्यांचा जी आणि एस दोन्ही फॅक्टर जे आहे ते मजबूत आहे, पण त्यांचा एस फॅक्टर म्हणजेच स्पेसिफिक फॅक्टर हा अभिनय म्हणजे ॲक्टिंग हा आहे. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे जी फॅक्टर म्हणजेच जनरल फॅक्टर, सर्वसाधारण बुद्धिमत्ता जी प्रत्येक कामात उपयोगी ठरते. या घटकाच्या मदतीने व्यक्ती विविध संकल्पनांमधील संबंध ओळखतो, तर्क करते आणि योग्य निष्कर्ष काढते. उदाहरणार्थ, जो विद्यार्थी सर्व विषयात चांगला असतो त्याचा जी फॅक्टर मजबूत असतो. दुसरा म्हणजे एस फॅक्टर, जो विशिष्ट कार्यासाठी असतो. जसे की काही लोक गणितात, काही संगीतात आणि काही अभिनयात उत्कृष्ट असतात. म्हणजेच एखाद्या विशिष्ट क्षेत्रात प्रावीण्य देणारा घटक म्हणजे एस फॅक्टर होय, म्हणजे स्पेसिफिक फॅक्टर होय. जसे की आपण उदाहरण बघितलं की सचिन तेंडुलकर यांचा एस फॅक्टर हा क्रिकेटसाठी आहे, अमिताभ बच्चन यांचा एस फॅक्टर हा अभिनयासाठी आहे आणि लता मंगेशकर यांचं जर सांगायचं झालं तर त्यांचा एस फॅक्टर म्हणजेच स्पेसिफिक फॅक्टर हा गायनासाठी प्रखर आहे. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर प्रत्येक बौद्धिक कार्यात जी आणि एस या दोन्ही घटकांचा संबंध येत असल्यामुळे या सिद्धांताला द्विघटक सिद्धांत असे म्हटले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही इतकंच लक्षात ठेवा, स्पियरमन यांचा द्विघटक सिद्धांत आहे. त्या द्विघटकामध्ये दोन जे घटक आहेत त्यामध्ये जी फॉर जनरल फॅक्टर आणि एस फॉर स्पेसिफिक फॅक्टर, आणि यामुळेच प्रत्येक व्यक्तीची क्षमता वेगळी दिसून येते. मित्रांनो, यानंतर थॉर्नडाईक यांची बहुघटक उपपत्ती. तर मित्रांनो, थॉर्नडाईक यांच्या मते बुद्धिमत्ता ही अनेक स्वतंत्र घटकांनी बनलेली असते. प्रत्येक बौद्धिक कार्यात स्वतंत्र असणाऱ्या शक्ती एकत्रितपणे कार्यान्वित होतात असे थॉर्नडाईक यांच्या उपपत्तीप्रमाणे मज्जातंतू जितक्या प्रमाणात एकमेकांशी निगडित होतात त्या प्रमाणात बुद्धी वाढते. मित्रांनो, थॉर्नडाईक यांनी स्पियरमन यांच्या सिद्धांतावर टीका केली. त्यांच्या मते बुद्धिमत्तेचे साधारण घटक आणि विशिष्ट घटक अशा प्रकारचे घटक नसतात. बुद्धिमत्ता ही गुंतागुंतीची आहे. या बौद्धिक कृतीचे वर्णन केवळ साधारण घटक आणि विशिष्ट घटक म्हणजेच जी आणि एस या घटकांनी करणे योग्य ठरणार नाही. थॉर्नडाईक यांच्या मते असे वर्णन करणे अशास्त्रीय आहे. थॉर्नडाईक यांच्या मते मन म्हणजे अनेक मानसिक क्षमतांचा एक पुंज आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पुंज म्हणजे समूह, कलेक्शन किंवा गट. तर मित्रांनो, या सर्व मानसिक क्षमता स्वतंत्र असतात, तथापि प्रत्येक बौद्धिक कार्यात त्या एकत्रितपणे कार्य करतात. म्हणजेच काय, तर मन एकसंध, एकाच प्रकारचं नसून त्यात अनेक लहान लहान मानसिक क्षमतांचा, मेंटल ॲबिलिटीचा एक समूह असतो. या सर्व क्षमतांचा एकत्रित परिणाम म्हणजे आपली एकूण बुद्धिमत्ता होय. तर मित्रांनो, थॉर्नडाईक यांची कसोटी चार प्रमुख घटकांनी बनलेली आहे. कसोटीतील वाक्यपूर्तता, सेंटेन्स कम्प्लिशन, गणिती युक्तिवाद, अरिथमॅटिकल रिझनिंग, शब्दसंपत्ती, व्होकॅब्युलरी आणि दिशानुगमन, फॉलोविंग डिरेक्शन. तर थॉर्नडाईक यांचा हा पुंज म्हणजेच ग्रुप, गट किंवा समूह सी ए व्ही डी म्हणून ओळखला जातो. तर या ठिकाणी सी ए व्ही डी म्हणजे कम्प्लिशन, अरिथमॅटिक, व्होकॅब्युलरी आणि डिरेक्शन. तर ही सी ए व्ही डी नावाची जी टेस्ट आहे त्यामध्ये या सर्व गोष्टींचा समावेश होतो. या चार भागावर आधारित एक संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी असते, जी व्यक्तीची भाषिक, तर्कशक्ती, गणितीय व समज क्षमता तपासते. तर मित्रांनो, अशा प्रकारे थॉर्नडाईक यांची बहुघटक उपपत्ती. तर मित्रांनो, या ठिकाणी थॉर्नडाईक यांची बहुघटक उपपत्ती ही उपपत्ती लक्षात ठेवायची. त्यानंतर त्यामध्ये जे टेस्ट म्हणजे कसोटी आणि त्याचे जे चार प्रमुख घटक आहे त्यामध्ये कसोटीतील वाक्यपूर्तता म्हणजे सेंटेन्स कम्प्लिशन, गणिती युक्तिवाद, अरिथमेटिकल रिझनिंग, शब्दसंपत्ती, व्होकॅब्युलरी आणि दिशानुगमन, फॉलोविंग डिरेक्शन म्हणजे सी ए व्ही डी हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर थर्स्टन यांचा अनेक घटक सिद्धांत, थर्स्टन्स मल्टी फॅक्टर थेरी. तर मित्रांनो, स्पियरमन यांनी सांगितलेला जी आणि एस हे हा जो द्विघटक सिद्धांत आहे हा सिद्धांत थर्स्टन यांना मान्य नाही. तसेच थॉर्नडाईक यांच्या मते बौद्धिक वर्तनातील अनेक स्वतंत्र घटक सिद्धांत देखील थर्स्टन यांना मान्य नाहीत.
तर मित्रांनो, थर्स्टन यांच्या मते कोणत्याही बौद्धिक कार्यात एकच मूलभूत घटक असतो. या घटकाला त्यांनी प्राथमिक मानसिक क्षमतांची यादी दिली आहे. यात भाषिक क्षमता, शब्दसुलभता, संख्याविषयक क्षमता, अवबोधविषयक क्षमता, अवकाशविषयक क्षमता, स्मृती, तर्कशक्ती इत्यादींचा समावेश होतो. तर मित्रांनो, थर्स्टन यांच्या मतानुसार अशा स्वतंत्रपणे अस्तित्वात असलेल्या प्राथमिक मानसिक क्षमतांचा समूह म्हणजे बुद्धिमत्ता होय. थर्स्टन यांचा अनेक घटक सिद्धांत सूत्ररूपाने जर बघायचा झाला तर पुढील प्रमाणे आहे, ज्यामध्ये आय म्हणजे इंटेलिजन्स बरोबर P M A one, P M A two, P M A three. या ठिकाणी पी एम ए म्हणजे व्हेरियस प्रायमरी मेंटल ॲबिलिटीज, म्हणजेच विविध प्राथमिक मानसिक क्षमता. तर थर्स्टन यांनी एकूण तेरा घटकांचा विचार केला. त्यापैकी सात क्षमता त्यांनी मूलभूत मानल्या, त्या पुढील प्रमाणे. तर पहिली क्षमता आहे संख्याविषयक क्षमता, न्यूमेरिकल ॲबिलिटी. त्यानंतर स्मृती, मेमरी, भाषिक क्षमता, ॲबिलिटी इन व्हर्बल रिलेशन्स, अवकाशविषयक क्षमता, स्पेशल ॲबिलिटी, माहितीवरून अनुमान काढणे, टू सेड्यूस, अवबोधविषयक क्षमता, परसेप्च्युअल ॲबिलिटी, समस्यांची उकल, प्रॉब्लेम सॉल्विंग ॲबिलिटी. तर अशा सात मूलभूत क्षमता मांडल्या. तर बुद्धिमत्तेच्या सात प्राथमिक मानसिक क्षमतांचे थर्स्टन यांनी वर्गीकरण केले असले तरी त्या कसोट्या दुसऱ्या गटास दिल्यावर त्या कसोट्यात सहसंबंध असल्याचे थर्स्टन यांना स्वतःलाच आढळून आले. ज्या अर्थी त्यांना असा सहसंबंध आढळून आला त्या अर्थी या सात प्राथमिक घटकांपेक्षा वेगळा असा सामान्य घटक असला पाहिजे. याचाच अर्थ असा की बुद्धीचे वर्गीकरण करून घटक शोधण्यात थर्स्टन यांना अपयश आले आहे. त्यांनी सांगितलेला या घटकांपेक्षा आणखी काही बुद्धिमत्तेचे स्वतंत्र घटक आहेत ही टीका ध्यानात घेऊन गिलफर्ड यांनी आपल्या उपपत्तीत बुद्धिमत्तेचे एकूण एकशे वीस घटक शोधून काढले. तर मित्रांनो, अशा प्रकारे थर्स्टन यांचा अनेक घटक सिद्धांत. तर यामध्ये त्यांनी जे सात मुख्य घटक सांगितले ते महत्त्वाचे आहे, ज्यामध्ये व्हर्बल कॉम्प्रिहेन्शनमध्ये शब्दाचा अर्थ समजणे, वर्ड फ्लुएन्सीमध्ये शब्द झटपट वापरण्याची क्षमता, तसेच नंबर ॲबिलिटीमध्ये संख्यांशी संबंधित गणिती कौशल्य, स्पेशल ॲबिलिटीमध्ये आकृती, दिशा आणि जागेचे भान, मेमरीमध्ये आठवण ठेवण्याची क्षमता, परसेप्च्युअल स्पीडमध्ये वस्तू पटकन ओळखण्याची क्षमता आणि रिझनिंग म्हणजेच यामध्ये तर्कशक्ती तसेच समस्याचे निराकरण करण्याची क्षमता असे एकूण मुख्य सात घटक मांडले. यानंतर आपण गिलफर्ड यांची उपपत्ती बघूया. इसवी सन एकोणावीसशे एकोणसाठमध्ये गिलफर्ड यांनी थ्री फेसेस ऑफ इंटेलेक्ट हा प्रबंध लिहिला आणि या प्रबंधातूनच त्यांनी बुद्धिमत्तेसंबंधी आपली नवी उपपत्ती मांडली. त्यांनी या उपपत्तीद्वारे बुद्धीचे एकशे वीस घटक दाखवून दिले. गिलफर्ड यांची उपपत्ती यासाठी विशेष महत्त्वाची आहे, कारण या उपपत्तीमुळे विद्यार्थी आणि अध्ययन प्रक्रिया याविषयीची जुनी मते बदलण्याची शक्यता आहे. या उपपत्तीमुळे विचार प्रक्रिया, समस्या विमोचन आणि निर्णायक विचार यांचे अधिक स्पष्टपणे आकलन होण्यासाठी मदत होईल. गिलफर्ड यांनी क्रिया, ऑपरेशन, आशय, कंटेंट आणि निर्मिती म्हणजे प्रोडक्ट याप्रमाणे घटकांचे वर्गीकरण केले आहे. तर मित्रांनो, यामध्ये काही घटक आहे, तर हे इतकं महत्त्वाचं नाही, मी फक्त एकदा वाचून दाखवते. तर मित्रांनो, गिलफर्ड यांनी क्रिया, ऑपरेशन यामध्ये पाच घटक महत्त्वाचे मानले. त्यामध्ये पाच घटकांचा समावेश होतो, ज्यामध्ये बोधन, स्मरण, एकाग्र विचार, भिन्न विचार, मूल्यमापन. त्यानंतर आशय म्हणजेच कंटेंट यामध्ये चार घटक समाविष्ट केले. आकार रूप म्हणजे ज्ञानेंद्रियामार्फत होणारा बोध, सांकेतिक म्हणजे संकेत चिन्हामार्फत होणारा बोध, शब्दविषयक म्हणजेच शाब्दिक व काल्पनिक, वर्तन विषयक म्हणजेच वर्तनाचे आकलन. त्यानंतर तिसरा घटक निर्मिती म्हणजेच प्रोडक्ट यामध्ये घटक, युनिट्स, वर्ग, क्लास, संबंध, रिलेशन, पद्धती, सिस्टीम, रूपांतर, ट्रान्सफॉर्मेशन आणि इम्प्लिकेशन. तर मित्रांनो, गिलफर्ड यांची उपपत्ती शैक्षणिकदृष्ट्या अधिक उपयुक्त आहे. अध्ययन प्रक्रिया व विद्यार्थी यांच्याविषयीच्या जुन्या कल्पना बदलून टाकण्याचे सामर्थ्य या उपपत्तीत आहेत. जसे की समस्या सोडविणे, निर्णायक विचार यासंबंधी जी जुनी विचारसरणी बदलणे आवश्यक आहे, ते या उपपत्तीच्या आधारे घडू शकेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे गिलफर्ड यांची जर उपपत्ती म्हटलं तर एकशे वीस घटक, बुद्धीचे एकशे वीस घटक लक्षात ठेवायचे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बुद्धिमत्तेविषयी ज्या उपपत्ती आहेत त्या बघितल्या. तर त्यामध्ये स्पियरमन यांची द्विघटक सिद्धांत, नंतर थॉर्नडाईक यांची बहुघटक उपपत्ती, थर्स्टन यांचा अनेक घटक सिद्धांत आणि गिलफर्ड यांचं गिलफर्ड थेरी. मित्रांनो, यावर आधारित आपण काही प्रश्न बघूया. तर प्रश्न पहिला, स्पियरमन यांनी डॅश सिद्धांत मांडला. तर उत्तर आहे द्विघटक. त्यानंतर स्पियरमन यांनी द्विघटक सिद्धांत डॅशच्या संदर्भात मांडला आहे. तर उत्तर आहे बुद्धिमत्तेच्या. त्यानंतर स्पियरमनच्या मते व्यक्तीमध्ये डॅश डॅश ही क्षमता जन्मजात असते. तर उत्तर आहे सामान्य क्षमता. त्यानंतर स्पियरमनच्या मते एखाद्या मुलाचे संपादित केलेले विशिष्ट विषयातील यश हे डॅशच्या घटकाचे प्रमाण अधिक असल्याचे प्रमाण आहे. तर उत्तर आहे विशिष्ट क्षमता. त्यानंतरचा प्रश्न, स्पियरमनच्या मते बुद्धिमत्तेतील डॅश हा घटक व्यक्तीच्या कार्याप्रमाणे विषयाप्रमाणे वेगवेगळा समाविष्ट होतो. तर उत्तर आहे विशिष्ट घटक. यानंतर डॅश डॅशच्या मते बुद्धिमत्ता ही अनेक स्वतंत्र घटकांनी बनलेली असते. तर उत्तर आहे थॉर्नडाईक. त्यानंतर थर्स्टन यांनी डॅश डॅश सिद्धांत मांडला. तर थर्स्टन यांनी अनेक घटक सिद्धांत मांडला. यानंतर गिलफर्ड यांनी आपल्या उपपत्तीच्या आधारे बुद्धीचे किती घटक दाखवून दिले आहेत? तर उत्तर आहे एकशे वीस घटक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बुद्धिमत्ता आणि त्याच्या ज्या उपपत्ती आहेत त्या थोडक्यात बघितल्या आणि त्यावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न देखील बघितले. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.